राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण रक्तशुद्धीसाठी आरोग्यदायी घरगुती मसाला वापरून मस्त चटकदार रसरशीत ओल्या हळदीच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. थंडीच्या दिवसात ओली हळद बाजारात भरपूर प्रमाणात मिळते आणि गरम असते, म्हणून थंडीच्या दिवसात खावी असं म्हणतात. चला तर फटाफट उशीर न करता रेसिपी पाहूया. ओल्या हळदीचं लोणचं करण्यासाठी एक पाव ओली हळद घेतलेली आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, साधारण अडीच ते तीन इंच इथे मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि दोन मोठे लिंबू घेतलेले, छोटे असल्यास तुम्ही तीन घ्यावे. मसाल्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अडीच चमचे मीठ, दोन चमचे मोहरी, एक चमचा लाल तिखट, दीड चमचा मेथीदाणा आणि हिंग. अर्धा वाटी तेल मी कडकडीत गरम करून गार करून घेतलं आहे. तर हळद, मिरच्या, आलं, लिंबू धुवून मी कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडे करून घेतले आहे. सगळ्यात आधी ज्या प्रकारे आपण बटाट्याच्या वरचे साल काढतो त्या प्रकारे हळदीच्या वरचे साल काढून घेऊ. अशा प्रकारे साल काढायचे आहे. अशा प्रकारे आपण हळद सोलून घेणार आहोत. ओल्या हळदीचा खूप छान सुगंध येत आहे. हळदीचे हवे तसे उभे गोल काप करून घेऊ. अशा प्रकारे हळदीचे मधून कट करून चकत्या करून घेतल्या आहे. तर इथे मी ओल्या हळदीचे काप करून घेतलेले आहे. ही ओली हळद बिलकुल आल्यासारखीच दिसते. वर्षातून किमान एकदा तरी ओल्या हळदीचे लोणचं किंवा कुठलाही पदार्थ खावा. याच प्रकारे मी मिरच्यांचे काप करून घेतले आहे, आल्याचे देखील काप करून घेतले आहे. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी गॅसवर मी लोखंडी बुटलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये मेथीदाणा घालून साधारण अर्धा मिनिट आपण परतून घेऊ. मेथीदाणा आपल्याला बिना तेलाचा भाजायचा आहे. मेथीदाणा आपल्याला खूप नाही भाजायचा आहे, नाही तर लोणचं कडसर होईल. भाजलेले मेथीदाणा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच प्रकारे आपण मोहरी पण थोडीशी भाजून घेऊ. तर मोहरी भाजून झाली आहे. भाजलेली मोहरी आपण मेथीदाण्यासोबत काढून घेऊ. आता हे खूप गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊ. आता यामध्ये आल्याचा रस घालू, सॉरी आल्याचा नाही, लिंबूचा रस घालू. तयार केलेला मसाला घालू. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये लाल तिखट घालू. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल, कारण आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या आहे. मीठ घालूया.
तर हे लोणचं तयार करण्यासाठी बाजारातून मसाला आणण्याची वेगळ्याने गरज नाही. घरीच मसाला बनवून झटपट रुचकर चविष्ट लोणचं बनवता येतं. बघा, बोलता बोलता इथे मी मिक्ससुद्धा करून घेतलं. बघा किती छान मस्त चटकदार रंग आलेला आहे आणि खूप छान सुगंध येत आहे.
आता यामध्ये तेल घालू. हिंग मी पुन्हा दुसऱ्या तेलामध्ये घालून गार करून घेतलं आहे तेल आणि ते घालू.
पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. तयार झालं इथे चटपटीत चविष्ट आरोग्यदायी ओल्या हळदीचं लोणचं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
लोणचं बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर आपल्याला हे बरणी फ्रीजमध्ये ठेवायची आहे आणि जेव्हा पण आपल्याला लोणचं खायचं असणार तेव्हा काढून खायचं.
तर उत्तम आरोग्यासाठी तुम्ही या प्रकारचं लोणचं नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.